करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
माजी खासदार Vinayak Raut यांनी सावंतवाडी येथील BSNL कार्यालयात धडक दिली. यावेळी विधानसभा मतदारसंघामध्ये कोलमडलेल्या BSNL सेवेबाबत जिल्हा प्रबंधक रविकिरण जुन्नू यांच्यावर मतदारसंघातील ठाकरे शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांकडून प्रश्नांचा भडीमार केला.
खासगी मोबाईल कंपन्यांचे टार्गेट पूर्ण करण्यात बीएसएनएलच्या अधिकाऱ्यांचा हात असल्यानं जिल्ह्यात बीएसएनएलची सेवा सुधारत नसल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. तर येत्या काही दिवसात सेवा सुधारा, अन्यथा कार्यालयाला टाळे ठोकून कामकाज बंद पाडावं लागेल, असा इशारा माजी खासदार Vinayak Raut यांनी दिला. सावंतवाडी मतदारसंघासह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोलमडलेल्या BSNL नेटवर्कबाबत आणि अन्य विविध समस्यांबाबत Vinayak Raut यांनी जिल्हा प्रबंधक श्री जुन्नू यांच्यासह अधिकाऱ्यांची बैठक BSNL कार्यालयात घेतली. यावेळी त्यांनी गावागावातील BSNL टॉवर आणि तेथील समस्यांबाबत अधिकाऱ्यांना जाब विचारला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.